अत्यंत निर्घुण आणि क्रूर अशा घटना महिलांवर होत आहेत निर्भयापासून ते आता बदलापूरपर्यंत अत्याचाराच्या घटना वाढत आहेत या क्रूरतेवर आपण लक्ष दिले गेले पाहिजे त्यांना दिल्या जाणाऱ्या आपण लक्ष द्यायला पाहिजे राजकारण न करता सामाजिक लक्ष देऊन हाताळले पाहिजे असं मी पंढरीनाथाच्या दरबारात सांगते ज्यांना त्या पुतळ्याची जास्त माहिती आहे त्यांच्याकडून चौकशी होईल आणि पुन्हा नवीन पुतळा बसवतील असे मला वाटते दर्शन मी खरं तर अक्कलकोट तुळजापूर निलंगा असा विधानसभा मतदारसंघाचा दौरा पक्ष म्हणून लावला होता साहजिके या सर्व अत्यंत पवित्र आणि दिव्य ठिकाणी गेल्यावर आपण तिथे जाऊन आपल्या श्रद्धास्था स्थळाच्या चरणी नतमस्तक होतो विठोबा रुखुमाई हे तर महाराष्ट्रासाठी सगळ्यांचं श्रद्धास्थान आहे आणि त्यांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी मिळाले माझ्या आईला पण घेऊन आले आज त्यामुळे अत्यंत वैयक्तिक असा दौरा आहे मी सोलापूरकडनं मुंबईला जात असताना पंढरपूरच्या दर्शनाला थांबले इतका साधा आजचा कार्यक्रम लोक हे पा तुम्ही याला असा विचार करता की एक व्यक्ती गेला किंवा एखादा नेता गेला तर त्या राजकीय परिस्थितीत तो गेला असेल पण अख्खेच्या अख्खे पक्ष आमच्याबरोबर आलेत हे तुम्ही विसरून जात आहे त्यामुळे आमची आम शक्ती होण्या कमी होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही शिवाजी महाराजांचा पुतळा मालवण पडलाय त्याच्यावर सध्या त्याच्यावर संबंधित मंत्री संबंधित अधिकारी ज्यांनी त्या पुतळ्याचं जास्त त्यांना व्यवस्थापनाची माहिती आहे त्यांनी जो बाईट दिलेला आहे त्याच्यानंतर मी काय वेगळं बोलायचं आवश्यकता नाही त्याच्यावर जे काय आहे चौकशी करतील आणि परत नवीन पुतळा बसवतील असं मला वाटतं अत्यंत निर्घृण अत्यंत क्रूर अशा घटना महिलांबरोबर गेल्या अनेक मला वाटतं हे दशक जर आपण पाहिलं निर्भयापासून ते आत्ता बदलापूरपर्यंत या अत्याचारांमध्ये क्रूरता वाढत चाललेली आहे आणि ह्या क्रूरतेवर आपण लक्ष दिलं गेलं पाहिजे त्यांच्यावर देणाऱ्या शिक्षा याच्यावर आपण लक्ष दिलं गेलं पाहिजे आणि जर ह्या दशकामधल्या घटना असतील तर ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या जबाबदाऱ्या वेगवेगळ्या लोकांनी निभावलेल्या आहेत तर कुठेतरी आहे सामाजिक आपण ह्याच्यामध्ये लक्ष देऊन ह्या विषयाला हाताळलं पाहिजे याला राजकारण केलं नाही पाहिजे असं पंढरीनाथाच्या दरबारात मी स्पष्टपणे सांगते मी जरी विरोधी पक्षात असते तर ह्याचं राजकारण केलं नसतं हा माझ्यासाठी पंकजा गोपीनाथ मुंडे म्हणून अत्यंत संवेदनशील आणि हृदयाला अत्यंत पिळवटून टाकणारा विषय आहे अशा नराधमांना चौकात आणून शिक्षा दिली पाहिजे एवढं मात्र मला वाटतं ठीक आहे